श्लोक चौदावा. प्रशांतात्मा विगतभीर्ब्रह्मचारी व्रते स्थितः मनःसंयम्य मच्चित्तो युक्त आसीत मत्परः. अर्थ, भीती न बाळगता शांत अंतःकरणाने ब्रह्मचर्य व्रत पालू पाळून व मनाचे संयमन करून माझ्याच ठिकाणी चित्त लावून तन्मय होऊन योगयुक्त व्हावे. माझ्याच ठिकाणी म्हणजे भगवंताचे ठिकाणी, कारण ह्या सगळ्या गोष्टी भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. विवरण. प्रशांतात्मा, साधकाने स्वतःला शांत ठेवावे, मन चंचल होऊ देऊ नये. साधन काळात मनाला व्यग्र होऊ देऊ नये. यासाठी सर्व व्यवहारातून मन हळूहळू काढून घ्यायला पाहिजे. प्रत्येक व्यवहार शुद्ध करायचा ही युक ही युक्ती ठरवून करावी लागते. नित्य अभ्यासाने ते प्राप्त होते. अशाने मनाला आपोआपच शांती प्राप्त होते. इथे प्रत्येक व्यवहार शुद्ध करायचा आहे ही गोष्ट अगदीच म्हणजे मनाशी ठरवूनच करावी लागते, कारण की आपल्या प्रत्येक व्यवहार तसा असतोच असं नाही. आपल्याला व्यवहारात वागताना काही वेळेला जशी प्राप्त परिस्थिती असते तसे आपल्याला वागावे लागते, म्हणून इथे मुद्दाम ठरवून करावी लागते असे सांगितलेले आहे. विगतभी, निर्भयपणे साधन काळात विविध कल्पना तरंग मनात उठत राहतात. भीती वाटते, उदासीनता येते, मन निराश होते, हताश होते. पण असे काहीही झाले तरी साधकाने आपली साधना मात्र सोडू नये. साधनेत जेवढी प्रगती जास्त तेवढी विघ्ने सुद्धा अधिक अधिक त्रास देतात. अशा वेळी न घाबरता आपला अभ्यास सुरू ठेवावा. असे सांगतात की व्यंकटेश स्तोत्राचे पारायण करायचे करायला बसलं तर असे भीतीदायक विविध अनुभव येतात. अशा वेळी न घाबरता ते सुरू ठेवले तर आपल्या इप्सित प्राप्त होते. ब्रह्मचारी व्रते स्थितः. ब्रह्मचर्य हा योग साधनेचा पायाच आहे, त्याचे पालन केलेच पाहिजे. ब्रह्मचर्याचे बल नसेल तर अनेक आपत्ती या मार्गात येऊ शकतात. ब्रह्मचर्य म्हणजे केवळ वीर्यरक्षण एवढाच मर्यादित अर्थ इथे अपेक्षित नाही, तर कोणत्याही भोग्य विषयाकडे प्रवृत्ती नसणे. तर प्रवृत्ती केवळ ब्रह्माचे ठिकाणी संचार करीत असेल म्हणजेच ब्रह्मरूप होऊन राहणे. मनात अब्रह्मचर्याचा कोणताही विकार उत्पन्न न होणे. बालकाप्रमाणे मनाची सहज स्थिती असायला हवी. अखंड ब्रह्मचर्यात <clears throat> संपूर्ण वासनांचा अखंड ब्रह्मचर्यात संपूर्ण वासनांचा लय अपेक्षित आहे. सर्वसाधारण जननेंद्रियाच्या निग्रहाला ब्रह्मचर्य असे म्हणतात, पण ते अंशात्मक असते. प्रापंचिक माणूस भोगरूप असतो. त्याचे जीवनाला भोगचर्या म्हण त्याचे जीवनाला भोगचर्या असेही म्हणतात. माणूस अशी भोगलालसा सोडून ब्रह्माशी एकरूप होईल तेव्हा तो पूर्ण ब्रह्माचाही म्हणावा. ब्रह्मचर्याचा हा उदात्त अर्थ लक्षात घेता श्रीकृष्ण आपले ऋषी मुनी अगदी अर्जुन सुद्धा ब्रह्मचारीच होता. ब्रह्माप्रमाणे आचार करणारा तो ब्रह्मचारी. मग यात स्त्री पुरुष संबंध येतो. वंशवृद्धीसाठी किंवा अनिवार्य इच्छा झाली असता असा संबंध वैवाहिक जीवनात करण्याची शास्त्राची परवानगी आहे. या संदर्भात अश्वत्थामा व अर्जुन यांची हकीकत लक्षात घेतली तर वरील प्रमाणे अर्थ लक्षात येईल. रूढ अर्थ रूढ अर्थाने अश्वत्थामा ब्रह्मचारी होता आणि अर्जुन नव्हता, पण ब्रह्मास्त्राचे संपूर्ण ज्ञान अर्जुनाला होते. म्हणजेच ब्रह्मास्त्र सोडणे व परत घेणे ही गोष्ट ब्रह्मचारी व्यक्तीच करू शकत असते. मात्र अश्वत्थामा ब्रह्मास्त्र सोडणे जाणत होता, परंतु ते परत घेणे त्याला ठाऊक नव्हते. तो तसे करू शकत नव्हता. महाभारतात सौसिक पर्व पंधरामध्ये या सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. सॉरी, सौसिक नाही, सौप्तिक पर्व. श्री रामकृष्ण परमहंससुद्धा सामान्य संसारिक लोकांना एक दोन अपत्याचे प्राप्तीनंतर अशा प्रकारचे ब्रह्मचर्याचे पालन करावयास सांगायचे. कारण ते म्हणायचे की सर्वसामान्य लोकांना असे ब्रह्मचर्य म्हणजे असा शरीर उपभोग न घेता राहणे खूप अवघड असते, पण त्याच्यावर संयमन करणे त्यांना हळूहळू शक्य असते. मनसंयम्य म्हणजे मन एकाग्र करणे. संयम म्हणजे सम्यक यमन, सम्यक यमन मन चांगल्या प्रकारे ताब्यात ठेवणे. बाराव्या श्लोकात तत्रैकाग्रम मनः कृत्वा असे सांगितले आहे. मन एकाग्र झाले की संयम करता येतो. एरवी मन सतत भटकत असते. ते एका जागी एका परब्रह्म विषयांवर विषयावरच स्थिर करणे. ज्याचे मन स्थिर नाही तो योग साधन करू शकत नाही. म्हणून मनाचा संयम करण्याचा अभ्यास हवा. आणि समर्थांनी या सर्व गोष्टी आपल्याला मनोबोधात सुद्धा सांगितलेल्या आहेत. मच्चित्त माझ्याकडे म्हणजे परमेश्वराकडे चित्त लावावे. येथे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत की त्याने आपले सर्व चित्त त्याचे ठाई लावावे, त्याचे म्हणजे श्रीकृष्णाचे ठाई लावावे, तरच त्याचे मध्ये त्याचे गुण उत्पन्न होतील. म्हणजे साधकाला ब्रह्मपद मिळवायचे असेल तर त्यांनी ब्रह्माचे गुण अंगी बाणवायला लागतात. मत्पर परमेश्वराविषयी तत्पर असणे, इतर विषयांचे चिंतन न करता केवळ परमेश्वराचे चिंतनातच मन लावावे म्हणजेच मत्पर होणे आहे. येथे जागृती व स्वप्न दोन्हीमध्ये भगवंताकडे आपले चित्त एकाग्र करावे. अशी एकता झाली तर योग साधन उत्तम प्रकारे होते. याप्रमाणे युक्त आसित योग साधनेत स्वतःला प्रवृत्त करावे. अशा प्रकारे वर वर्णन केल्याप्रमाणे साधकाने साधन केले तर तो ती परमोच्च स्थिती प्राप्त करून घेऊ शकतो, म्हणजेच तो ब्रह्मपद प्राप्त करून घेऊ शकतो, असे भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. इथे आपण थांबूया.